श्री स्वामी समर्थ. तर बघा की मृत्यूचे भय सर्वांना वाटत असते. मृत्यू हे अटळ सत्य आहे, पण तो अपमृत्यू नसावा असे प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात कोणाचाही अपमृत्यू होऊ नये. तर याच्यासाठी आपल्याला धनत्रयोदशीच्या संध्याकाळी आपल्याला यमदेवासाठी एक दीपदान करायचे आहे. तर हे दीपदान आपल्याला आपल्या घराबाहेर करायचे आहे. तर घराबाहेर आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा बनवताना आपल्याला त्या कणकेमध्ये फक्त हळद टाकायची आहे, मिठाचा वापर करायचा नाही. एक आपल्याला एक मुखी किंवा मग चार मुखी असा आपल्याला एक दिवा बनवायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला दोन मुटकुळे बनवायचे आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला तेल व सिंगल वात टाकून हा दिवा आपल्याला घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर हा दिवा आपण का बरं लावतो, म्हणजे याच्यामागे कोणती पौराणिक कथा आहे, तर हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर खाली जी काही लिंक दिलेली आहे त्याच्यावर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.